शेवटचा व्हिडिओ की नाही आजचो. हीच ती विहीरा कुडाच्या स्टँडवरून दोन तीन मिनिटावर. नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओ तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी डायरेक्ट कुडातून व्हिडिओ चालू करते आणि मी अशा एका मस्त सुंदर ठिकाणी असे ना, म्हणजे एक ऐतिहासिक अशी विहीर आहे जी माका बघितल्यानंतर खूप अशी मस्त वाटते, जी तुमका पण मी दाखवतले, बघा तुम्ही पण. आणि इथलं वातावरण वगैरे एकदम शांत आहे, एकदम असा काही असे हे नाही, फक्त गाड्यांचा वगैरे आवाज येता, पण असा शांत असा अनुभवू शकता तुम्ही, एवढा चांगला वातावरण आणि एकदम थंड थंड. जरा तुमका मी विहीर दाखवते, एकदम मस्त हा विहीर. आणि काहीतरी त्या साईडने गुफेसारखे हा तिका, म्हणजे वाट हा पायरे पायरे, आणि या साईडने गोल विहीर हा. आणि विहिरीची रचना ना एक जरा वेगळी आहे, म्हणजे आपले जे नॉर्मल विहिरी असतात त्यापेक्षा थोडी वेगळी आहे. तुमका मी दाखवते विहीर कशी आहे ती. आणि माझ्यासोबत दोन मैत्रिणी आहेत माझे, चला दाखवते तुमका विहीर कशी आहे ती. ही बघा, हीच ती विहीर हा, कुडाच्या स्टँडवरून दोन तीन मिनिटावर हा. आणि हिची रचना बघा एकदम वेगळी आहे. अशी विहीर मी घराकडे कोणची अशी विहीर बघू नये. आणि किती खोल हा विहीर दाखवते. आणि हिचं बांधकाम पण बघा कसलं भारी आहे. ही बघा किती खोल आहे बघा विहीर. आणि आतमध्ये मासे वगैरे आहेत वाटतं, काहीतरी हला होता मग अशी. आणि त्या साईडने गुफा आहे बघा, वाट आहे, एकदम मस्त आणि थंडगार वातावरण नाही इथलं. आणि या साईडला बघा हिची रचना जरा वेगळी आहे विहिरीची. आपण तिथे जाऊन तिची माहिती पण घेऊया, लिहिलेलं आहे सगळं. घोडेबाव विहीर म्हणतात तिका. राट वगैरे आहे सगळा बांधलेला, एकदम मस्त विहीर आहे. हे बघा इथे सावली आहे मस्त, एकदम छान वातावरण आहे, थंड थंडगार. आणि कोर्टाच्या बाजूला आहे विहीर, घोडेबाव विहीर. आतमध्ये किती खोल आहे बघा. ही आता झाडं वाढली आहेत, आता माका वाटणार नाही कोण पाणी वगैरे पित असत, पंप वगैरे काय दिसणार नाही. मस्त आहे एकदम थंड थंडगार विहीर. आपण जाऊया त्या साईडने, तुमका पायऱ्या आहेत ते दाखवते. हे बघा इथून वाटा, जे त्या साईडने गुफा दिसत होती ही या, इथून तिकडे जाता पाणी दिसतात त्या बघा त्या साईडला. इकडून वाडा विहीर त्या साईड मध्ये गाडी उभी राहिली. विहिरीतून ना एक असं भुयारी मार्ग गेलो तो तिकडे नदीवर बाहेर पडता असं लिहिलेलं आहे इथे. म्हणजे इथल्या स्थानिक लोकांच्या सांगण्यावरून असं बोलतात की इथून एक भुयारी मार्ग तो नदीच्या इथे बाहेर पडता, म्हणजे विहिरीच्या आतमधून मार्ग काढलेलो आहे. आपल्याक बघून वाटायचं पण नाही याच्या खाली कुठचा मार्ग असतो, पण यात भुयारी मार्ग अजून नदी नदीच्या इकडे बाहेर पडतं असं इथले स्थानिक लोक सांगतात. विहिरीसोबत या झाड पण खूप जुना दिसतं, किती मोठा झाड आहे बघा, एकदम मस्त वडाचं झाड आहे. हे बघा खूप जुना झाड दिसता, पूर्वीच्या काळाचा. जर कोणाक विहीर बघूची असली तर स्टँडवरून दोन तीन मिनिटावर कोण पण येऊ शकतात तुम्ही, इथे कोण अडवत नाही विहीर बघू. एकदम भारी विहीर आहे. आणि इथे काहीतरी असं तिकडे गाडी वगैरे लागली आहेत. विहिरीच्या या साईडला न्यायालय आहे आपला कुडाळचा. गाडी वगैरे किती लागली आहेत बघा. जाऊया आपण स्टँडवर इथून आता, दोन तीन मिनिटावर स्टँड आहे समोर दिसता.
सगळा फिरान झाला तर आम्ही शेवपुरी खाऊ गेलो.
काय होतं?
शेवपुरी इली आमची. ही बघा, ही दोघं खातात. एक जुवळे बहिणी आहे ते ट्विन्स.
वाटाणा भाजी खा ना.
खा. एक पुरी आहे, कोण खाताला?
खरं ना नाही होता.
माका तर नको. खा खा समी समीक्षा खा खा.
अहो खरं ना. मी सांगतो सांग या कुठे गौरी
सांग. मी नाही, मी उलट्यासाठी होय. समिया जा ना.
आता सुकी पुरण बरं लागतं, बरं लागतं. हात बघ बघ बघ
पुरी खा. नाही म्हणता म्हणता पोट पोटू बा पेटूराम खा यार खा.
टाकून नाही यार, जमणार नाही. नरम केला तू.
<laughs> मऊ झाली ती.
नाही नरम
आम्ही मुद्दाम करूक नाही, तुझ्यासाठी रवली. मोठो आकर. वा,
नाही
दे माझी दे. येस, माझी फेवरेट सुकी पुरी. मला शेव नाही आवडणार.
हा
खावा.
नाही माहित खाऊ जातो, खाणार नाही बस बाबा.
कंटाळत चाललो आम्ही. बघा माझी सावली बघ कशी दिसता, कंटाळल्यासारखी. हो खरंच पोट एवढा भरला, कंटाळा येऊ लागलो.
होय, जवळपास समुद्रच वाटतो ना.
थोडी तर बघू बरी वाटणार नाही आपली <laughs> सावली बरी वाटता.
पुढे बघा
जाऊया आता डायरेक्ट घराकडे भेटते मी तुमका. आज माझं शेवटचा व्हिडिओ आयो. हे बघा कुडाच्या बाजारातला शेवटचा व्हिडिओ आहे माझं.
करत
जाऊया.
नाही हा वेंगुर्ला वेंगुर्ल्याच बाजार तो मॅडम
काय बोल <laughs> पुढं शेवटचा व्हिडिओ की नाही आजचो?
मेहनत करा तुमका
आज शेवटचा व्हिडिओ, डिसेंबर संपता ना, सॉरी वर्ष संपता ना, वर्षातलं शेवटचा व्हिडिओ.
शेवटचं व्हिडिओ
येस, वर्ष संपता मग शेवटचा व्हिडिओ.
शेवटच बोलल्या परत शेवटच बोलल्या परत जेवते ना पुढच्या वेळी येते ना जेवते मी आज जेवते ना
व्हिडिओ खडे बरं, पुढच्या वर्षी जेव्हा, आज जेवू नको, रात्री जेवलं तर सांगा.
सांगते रात्री
जाऊया, भाजी घेऊया आपले काहीतरी.
संत्री कशी किलो?
शंभर रुपये किलो. नको.
हो काय का एका दीड किलो येतात कॉलेज बस संत्र्याला बसतो आता.
पुढे जाऊया. हं? हो हो शंभराक दीड किलो देतात.
आणि काम तीन किलो येत असं मला ऐकलंय हा.
हम्म.
काय त्या बघू जाय गवणी येतात तीन किलो शंभराक असं ऐकलंय कोणा तरी.
तीन किलो नको, जाऊया पुढे, कंटाळा येता.
कुत्रा आहे ती.
शेवटचा व्हिडिओ ऐसून पाठी परत.
ओ मॅडम
मी फक्त बघू केलंय फणस.
नको नको
बाजारात फणस पण इले आहेत बघा. आमच्या अजून लागाक नाहीत आणि बाजारात फणस इले.
ए म्हणजे बाहेर करतो दाखव.